हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का?
नमस्कार. आपण पाहिलं लक्ष्मण हाके या गुंडाने मराठा समाजातील मुलींबद्दल अत्यंत धक्कादायक आणि वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक, मी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. तसेच आपल्या समाजातील किंवा इतर मित्रांच्या ग्रुपवर हा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी शेअर करा. धन्यवाद. तर आपण पाहू हा जो लक्ष्य हाके आहे यांनी मराठा समाजाच्या मुलीबद्दल काय म्हटलं आपण पाहिलं. त्यांनी सांगितलं की मराठा समाज आता ओबीसीमध्ये दाखल झालेला आहे. मग आता असं करा की मराठा समाजातील मुलींना आता त्यांची लग्न वंजारी समाजातील मुलांबरोबर करावी आणि प्राथमिक स्वरूपात आता 11 मुलांबरोबर या मुलींची मराठ्यांच्या लग्न लावून द्यावी. तेव्हा त्या लक्षाला आम्ही सांगू शकतो हरामखोराला, अरे भाडखाऊ, तू ज्या राजकर्त्यांनी तुला पोचलंय, मग ते देवेंद्र फडणवीस असो किंवा इतर कोणी हे असे जाती जातीमध्ये द्वेष पसरवणारे लोक असत, आज याचमुळे या अशा नालायक लोकांमुळं हा देश, या देशातील जनता 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामीत होते आणि त्याचप्रमाणे अनेक गेले शेकडो वर्ष मोगलांच्या गुलामीत होते. इतका मोठा समाज असून मुठभर इंग्रज आणि मोगलांनी, सैतानांनी या देशावर राज्य केलं. कारण या समाजात लक्ष्मण हाकेसारखे किडे नेहमी जातीबद्दल वळवळत असतात आणि तोडो फोडो आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर गेली अनेक वर्ष या देशात राबवली आणि त्यामुळे आज मराठा समाज कोणी वंजारी, कोणी माळी, कोणी साळी, कोणी आदिवासी, कोणी महार, कोणी मांग, कोणी चांभार अशा जाती जातीमध्ये आज आपला हा समाज विखुरलेला आहे. आणि यामुळेच या देशावर इस्लामचं राज्य येण्याची जी वेळ आहे ती आता जवळ आलेली आहे मित्रांनो. कारण लोकसंख्या आपण पाहता 30 ते 40 कोटीच्या घरात मुसलमानांची संख्या या देशात आहे. ख्रिश्चन मसनरी जाती जातीमध्ये द्वेष पसरून आपल्या गरीब बांधवांना, आदिवासी बांधवांना, दलित बांधवांना ख्रिश्चन बनवत आहेत. आणि एकीकडे लक्ष्मण हाकेसारखे किंवा भुजबळ सारखे नेते आपल्या ह्या तव्यावरती जातीवादाची आपली पोळी भाजत आहेत. ठीक आहे, आपण जोपर्यंत तुम्ही आजपर्यंत या आरक्षणाच्या विरोधात, आरक्षणाच्या बाजूने मनोज जरांगे पाटील असतील, छगन भुजबळ असेल, हा लक्ष असेल, हे असे भांडत होते. तोपर्यंत समाज गप्प होता. परंतु आता हा लक्ष आता आया बहिणींपर्यंत येऊन ठेपलेला आहे. मुलांना मी लक्ष्मण हाकेने सांगायची गरज नाही की वंजारी समाजातील मुलींनी मराठा समाजाच्या मुलांबरोबर लग्न करावे किंवा मराठा समाजातील मुलींनी वंजारी समाजातील मुलांबरोबर लग्न करावे. आता मित्रांनो, हा जातीभेद हा आता पुन्हा बघा, जसं जुन्या काळी जाती जातीत विद्वेष पसरवण्याचं काम इंग्रजांनी किंवा मोगलांनी केलं, ते आज हे असे जे भाडखाऊ नेते आहेत, भाडखाऊ म्हणजे पाळलेले कुत्रे थोडक्यात पुढाऱ्यांनी, यांचं काम फक्त तुकडा टाकला की भोकायचं, तुकडा टाकला की भोकायचं, टोम्या गप म्हटलं की गप बसायचं आणि लोंढा आपल्या मालका पुढे घोळायचा. मग यांना गाड्या, बंगले, पैसा अडका यांची बदल्यांची कामं करून पैसे कमवतात. कोणी कॉन्ट्रॅक्टरचे कामं पुढाऱ्यांकडून घेऊन पैसे करतात. कारण मित्रांनो, पुढारी तसे हुशार असतात, हे रोख पैसे यांना देत नाही, परंतु यांची कामे केल्यानंतर त्यातून यांना पैसे भेटतात आणि मग असे चमचे जाती जाती तयार होतात. ही झाली एक आता या चमच्यांची पोट भरण्याची रीत. परंतु मित्रांनो, ज्यावेळी हा प्रश्न येतो की कोणी कोणाच्या जातीबरोबर लग्न करावं, आता जातीचे आडनाव आपण पहा, सर्रास दलितांची नावं मराठ्यांची ब्राह्मणांच्या नावाशी. आता आठवले, रामदास आठवले हे ब्राह्मण समाजाचं नाव, परंतु आता दलित समाजातील लोक वापरतात. कुलकर्णी नावं ब्राह्मण समाजातले लोक दलित समाजाच्या लोकांनी वापरतात. देशमुख मराठा समाज शानुकोळी, त्यांची कोकणात मुस्लिम समाजाचे नाव आहेत. आता आम्ही आंधळे हा समाज, पारनेर तालुक्यातील कर्जुले आहे आमचं गाव, या ठिकाणी बहुतांश लोक आंधळे या आडनावाचे आहेत आणि आंधळे आम्ही मराठा समाजातले. परंतु याच नगरमध्ये पाथर्डी साईडला आपण गेले तर आंधळे या आडनावाचे लोक वंजारा समाजातील आहेत. म्हणजे आमचे ते दुश्मन झालेत का, किंवा ते वंजारी आहेत म्हणून आम्ही त्यांचा दुस्वास करतो का? अजिबात नाही मित्रांनो, ते आमचे भाई आहेत. आणि आजही या लक्षणी हाकेने सांगायची गरज नाही, कुत्र्याने भोकायची गरज नाही. आजही आंतरजातीय विवाह होतात. वंजाऱ्यांच्या मुली मराठ्यांशी लग्न करतात, मराठ्यांच्या मुली वंजाऱ्यांशी लग्न करतात, मराठ्यांच्या मुली दलितांशी लग्न करतात, दलितांच्या मुली मराठ्यांशी लग्न करतात. धनगर समाजातील, माळी समाजातील मुलं मुली आपसात लग्न करतात, प्रेमविवाह करतात. हे कुत्र्याला माहीत नाही, म्हणून हे असे कुत्रे भुंकतात आणि समाजामध्ये विद्वेष पसरवण्याचं काम करतात. माणूस आपण म्हणतो, माणूस प्रेमाने जग जिंकता येतं, परंतु हा जर जबरदस्ती अशा प्रकारचे लग्न लावण्याचा विचार करत असेल तर या कुत्र्याला आमचं सांगणं आहे, तुझ्या घरात जे कोणी कुत्रे कुत्रे असतील त्यांची पहिली लग्न मराठ्यांच्या मुलांशी कर, त्यांची पहिली लग्न दलितांच्या मुलांशी कर, तरच तुला आम्ही समविचारी किंवा जातीवादी तू नाहीस असं मानू. आम्हाला मराठ्यांच्या मुलींना सांगायची गरज नाही. ज्यावेळी ज्याचं कुठे ज्या ठिकाणी प्रेम होतं त्या ठिकाणी ते प्रेमविवाह करतात, याने सांगायची गरज नाही. परंतु आज समाजामध्ये विद्वेष पसरवण्याचं काम मित्रांनो राजकारणी लोक करतात आणि आपसात कोंबड्याच्या दुसऱ्या झुंजी लावतात आणि मजा पाहतात, त्याप्रमाणे या झुंजी लावतात आणि मग असे कुत्रे पाळले जातात. जाती जातीत असे कुत्रे राजकर्त्यांनी तयार केलेले आहेत, प्रत्येक जातीत तयार केलेले आहे आणि मग तो त्या जातीचा नेता बनतो आणि मग त्या जातीसाठी मी काहीतरी माती खातोय असं दाखवतात आणि म्हणून असे लक्ष्मण हाकेसारखे लोक उदयास येतात.
तेव्हा मित्रांनो, असो ज्याचा त्याचा पोट भरण्याचा धंदा आहे. तुम्ही ज्या मालकाने पाळले त्याच्या दारात इमाने इद्वारे भुंका, शेपटी हलवत बसा, टाकलेल्या तुकड्यावरती हाडकं चघळत बसा, परंतु अशा प्रकारचा विद्वेष पसरवण्याचं काम समाजात हा लक्ष्मण हाकेसारख्या या बेकार चोट्यांनी करू नये अशीच आमची त्याला विनंती आहे. कारण ह्या लोकांना डोक्यावर घेण्याचं मित्रांनो काम नाही. अशा लोकांच्या विरोधात आपण आंदोलनं करतो किंवा असं काही करून फायदा नाही. हे यांची लायकीच ती आहे. त्यांना फुकटचं प्रसिद्धी देऊन त्यांना एखाद्या समाजाच्या हिरो बनवण्याचं काम आपण सुद्धा करू नये. त्यांच्या समाजाला त्याच्याविषयी काय वाटतं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही त्याला डोक्यावर घ्या, तुम्ही त्याला तुपात मळा, आमचं काही हे नाही. परंतु खबरदार, मराठ्यांच्या मुलींच्या, मराठ्यांच्या आई बहिणींच्या जर तुम्ही इज्जतीला हात घालाल तर परंतु आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आणि ह्या सर्व जाती धर्माचे लोक शिवरायांचे मावळे आहेत. आपण त्यांनी शिकवलेली शिकवण आहे की आचरणात सगळ्यांना आणा तर आणि तरच या समाजातील बंधुभाव टिकून राहील आणि समाज हा गुन्हागोविंदाने एकत्र राहील. राखीव जागाच हे दुखणं 75 वर्षापासून आहे मित्रांनो, ते काही सुटलेलं नाही. गुंतागुंतीचा तिढा येतो तो फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टात सुटेल आणि हे आरक्षण जो पण रद्द होत नाही, तो खरोखर गरीब आहे, मग तो कोणत्याही जातीचा असो, त्याला आरक्षण मिळायला हवं ही आमची मागणी आहे. आणि हे जे आता नौटंकी आरक्षणाची चाललेली आहे, आरक्षणाची दारं शरद पवारांनी महाराष्ट्रात बंद केलेली आहेत. त्याच्या अगोदर VP Singh आणि तो कोण मंडलचा बंडक होता, या हरामखोरांनी, नीच लोकांनी अशा प्रकारच्या जाती जातीमध्ये द्वेष पसरवण्यासाठी अशी कामं अगोदरच करून ठेवलेली आहे. आता पाहूया देश कुठल्या युगामध्ये वापरतोय, आता किती दिवस या घटनेच्या चौकटीत आपल्याला जगायचंय. आणि जोपर्यंत या घटनेत बदल होत नाही, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट किंवा न्यायमूर्ती हे सर्व काही यांच्याच हातात आहे, तोपर्यंत लोकप्रतिनिधींना कवडीची किंमत नाही, समाजाला कवडीची किंमत नाही. सगळ्या सत्ता या काही लोकांच्या, मुठभर लोकांच्या हातात राहतील, तोपर्यंत हे असंच चालत राहील. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, आपण हा चॅनल पुन्हा आमची विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या बांधवांपर्यंत पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.